सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ग्रामीण काळात गाईला आपण जंगलात फिरवल्यास गाय स्वतः हलकं महसूस करते. त्याचबरोबर गाईचा पाय या ठिकाणी मोकळा असतो व ज्यावेळेस गाईची डिलिव्हरी या ठिकाणी होत असते त्यावेळेस गाईला त्रास या ठिकाणी होत नाही. त्याचबरोबर हिरवी घास मोठ्या प्रमाणात खाल्ल्यामुळे ज्या घटक असतात गाईच्या शरीरातील ते योग्य प्रमाणात राहतात, त्यामुळे गाईची डिलिव्हरी ही योग्य पद्धतीने या ठिकाणी होत असते. परंतु त्रासदायक गोष्टी या ठिकाणी गाईला होऊ नये यासाठी आपल्याला काळजी घेणे आवश्यक आहे. पुरेसा आराम गाईला भेटणेसुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रवास करणेसुद्धा गाईने टाळावा, कारण जर आपण एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर गाई वाहनामध्ये नेत असेल तर योग्य ती काळजी ग्रामीण काळामध्ये घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर गायची जी डिलिव्हरी असते ती होण्याआधी आपण व्यवस्थित नियोजन करून जे वासरू असतं ते ओढून घ्यायचं व्यवस्थित, नाहीतर ते ओढलं नाही तर आपल्या गाईला त्रास या ठिकाणी होत असतो. त्यामुळे ग्रामीण काळात आपल्याला खाण्यापिण्याची आपण योग्य काळजी घेतली तर एक चांगलं वासरू आपल्याला या ठिकाणी भेटण्यास मदत होईल. धन्यवाद.